श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. साधकांनो, जेव्हा तुम्ही तुमचे प्रश्न कमेंटच्या माध्यमातून विचारता त्यावेळेला तुमच्या प्रत्येकाच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम मी करतो, परंतु साधक मी दिलेल्या कमेंटवरील उत्तर पाहतात की नाही हा देखील मोठा यक्ष प्रश्न आहे. तेव्हा कृपया तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलंय की नाही ते तपासून पाहत जा. तुमचे काही महत्त्वाचे प्रश्न असतील तर मला ईमेल अवश्य करा. त्याचसोबत आपला व्हॉट्सअपचा जो चॅनल मी सुरू केला आहे त्या व्हॉट्सअपच्या चॅनलवर देखील मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. ज्या त्रासातून साधक जात आहेत त्यांचे दुःख ऐकून, त्यांचा त्रास ऐकून मन माझं तितकंच सुन्न होतं. तेव्हा आपल्या सर्वांना ह्या त्रासातून लवकर मुक्ती मिळो आणि आपल्या आयुष्यात सुख समाधान येवो ही मी आज दत्तगुरूंचरणी प्रार्थना करतो. दत्तगुरूंच्या विविध मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. काही जण त्या मूर्तीच्या रचनेनुसार वेगवेगळा अर्थ लावतात. दत्तगुरूंकडून आपल्याला काय शिकलं पाहिजे आणि गुरूचरित्र ग्रंथ का महत्त्वाचा आहे आणि त्याचसोबत दत्तगुरूंची तळमळ असणाऱ्यांनी हा व्हिडिओ अवश्य ऐकावा. ह्यापूर्वीच्या अनेक व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की दत्तगुरूंचा अभिषेक कसा करावा. जर तुमच्या मागे खूपच भयंकर त्रास लावलेला असेल तर अशा वेळेला त्या त्रासांना बाजूला करण्याचं काम देखील दत्त महाराज करतात. पण मनुष्याने त्या सर्व वेदना, तो सर्व त्रास दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करायला हवा. तो कसा करायचा हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपली सर्व दुःख दत्तगुरूंचरणी कशी व्हावीत आणि त्यांना कशा पद्धतीने आपण शरण जावं हे आज मी तुम्हाला सांगतो. विविध ठिकाणांवर अस्तित्वात असलेल्या विविध रचनेतील दत्त महाराजांच्या मूर्ती आणि त्यांचा अर्थ मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. आपण अनेक वर्षांपासून गुरूचरित्र ग्रंथाचं पठण करत आहोत. मुळातच दत्तात्रेय हे कित्येक शतके अत्यंत गूढ असलेलं एक प्रत्ययकारी दैवत आहे. भगवान दत्तात्रेयांची अनेक रूपे, गूढार्थ, भक्तिपंथ, उपासना आणि त्यांचे अनेक अवतार हे खूप मोठा विषय आहे. दत्तमूर्तींचे प्रकार आणि त्यांचा अर्थ, त्याचबरोबर गुरुचरित्राबद्दलचा वाद, विविध प्रकाशनांमध्ये असणारे त्याचे बदल, त्यांची वाक्यरचना याची माहिती देखील मी तुम्हाला आजपासूनच्या काही व्हिडिओंमध्ये देईन. शालेय जीवनात असल्यापासून गुरूचरित्र या ग्रंथाचं सतत पठण, वाचन आणि अभ्यास करत आलेलो आहे आणि त्याचबद्दल मला जो काही अनुभव आला, जे काही मला कळलं ते मी तुमच्या समोर मांडतोय.
बघा, काही ठिकाणी तीन मुखी आणि आठ हात असलेली आपल्याला मूर्ती आढळतात किंवा चित्र आपल्याला आढळतात. ती ब्रह्मदेवाची असण्याची शक्यता असते. समोरूनच तीन मुखी असल्याने ती दत्तमूर्ती वाटते, पण चौथे मुख मागच्या बाजूला असते. दत्तात्रय हे तांत्रिक, नाथपंथी, शाक्त अशा संप्रदायांशी जोडलेले आहे. दत्तात्रय हे शिवयुक्त असल्यामुळे या पंथांचा त्यांच्याशी संबंध येतो. मात्र अशा पंथांमध्ये अघोरीपणे साधना केल्या जातात, तशा दत्तभक्तींमध्ये कराव्या लागत नाहीत. म्हणूनच दत्तात्रेय हे अशा तांत्रिक पंथांपासून ते संसारी भक्तांपर्यंत प्रिय असून सर्वांनाच शुभकारक आहेत. दत्तात्रयांच्या मागे असलेल्या कामधेनूचे मुख कधी आपल्याला उजव्या बाजूला तर कधी डाव्या बाजूला असते. आपण पूर्वमुखी उभे राहिल्यावर जर तिचे मुख उजवीकडे असेल तर ती दक्षिण दिशा येते. काहींना तिचे दक्षिण दिशेला मुख असणे अयोग्य वाटते, त्यामुळे आपल्या डाव्या हाताला म्हणजे उत्तरेला तिचे मुख असलेली मूर्ती किंवा प्रतिमा साधक निवडतात. दत्तात्रयांच्या हातातील माळेत रुद्राक्षाचे बावन्न मणी आहेत. ते बावन्न मुळाक्षरांचे प्रतीक असून बावन्न बीज मंत्रांचे सामर्थ्य दर्शविणारे आहेत. श्री रंगावधूत स्वामींनी रचलेली दत्त बावन्नी देखील ही बावन्न श्लोकांचीच आहे. दत्तात्रयांच्या पायाजवळ जे आपल्याला चार श्वान आढळतात त्याचं नेमकं कारण काय आहे? हे चारही श्वान वेगवेगळ्या रंगाचे, वयाचे आणि जातीचे आहेत. जर हे चार वेद असते तर त्यामध्ये असा भेद दाखवला गेला नसता. हे चार वेद नसून चार पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष आहेत. ज्याची आराधना संसारी लोक करतात त्या दत्तगुरूंच्या चरणांशी चार श्वान आढळतात. याचाच अर्थ या चारही गोष्टी दत्तात्रयांच्या चरणाजवळ वास करतात. ज्या मूर्तीची योगी पुरुषांनी स्थापना केली आहे किंवा ते आराधना करतात तेथे एकही श्वान आढळत नाही, कारण हे योगी पुरुष या चारही पुरुषार्थांच्या पलीकडे अगोदरच गेलेले असतात.
तांत्रिक पंथाच्या शिवप्रमुख मूर्तीपाशी, म्हणजे ज्या दत्तगुरूंच्या मूर्तीमध्ये मधोमध शिवाची मूर्ती आहे, तेथे तीन श्वान आपल्याला आढळून येतील. याचं कारण असं आहे की अशा उपासकांना अर्थ या पुरुषार्थामध्ये रस नसतो. जे तपस्वी धर्म आणि मोक्ष इच्छुक होते तेथील मूर्तीपाशी दोनच श्वान आढळून येतात. आत्यंतिक स्वामीनिष्ठेचे उत्तम उदाहरण म्हणून श्वानाची निवड झाली असेल. अजून एक महत्त्वाचा प्रश्न तो असा आहे की स्त्रियांनी गुरूचरित्र वाचावे की नाही. पूर्वी एक समाज दुसऱ्या समाजाच्या कामांमध्ये ढवळाढवळ करत नव्हता. त्यावेळेला पुरुष आणि स्त्री असा भेदही केला गेला होता. स्त्री पुरुषाचे हे अभिन्न अंग, अर्धांग वगैरे मानले जात असे. त्यामुळे जी गोष्ट पुरुष करतो त्यात तिचा सहभाग आहे असे मानून तिला वेगळं काही करण्याची गरज नव्हती. स्त्रीचा मासिक धर्म ही सुद्धा मध्ये एक आलेली अडचण आहे, कारण पुराण काळात अनेक ऋषींच्या पत्नी, कन्या, अनेक देवता, आश्रम कन्या असा सर्व स्त्रीवर्ग असूनही या गोष्टींचा निषेध मानलेला आपल्याला दिसत नाही. ही एक नैसर्गिक आणि नैमित्तिक अशी सर्वसामान्य गोष्ट मानली गेलेली असावी. पण काही मंत्रांचे स्त्रियांच्या गर्भाशयावर परिणाम होतात. त्यामुळं मला असं तुम्हाला सांगायचं आहे की ज्या स्त्रियांनी याचे रीतसर प्रशिक्षण घेतले आहे, ज्यांना या सर्व गोष्टींचे ज्ञान आहे आणि ज्यांना गुरुप्राप्तीची तळमळ आहे, त्यांनी सर्व शिस्त आणि सोपस्कार पाळून केवळ स्त्रिया आहेत म्हणून या गोष्टी नाकारू नयेत, पण आपल्या हिंदू धर्माचा मान ठेवून आणि भक्तीला जागून ह्या गोष्टी कराव्यात. आता गुरूचरित्र वाचन करणे काही चुकीचे आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर तसं मुळीच नाही. यामध्ये सक्ती, भक्ती किंवा अपराधीपणाची भावना असता कामा नये. गुरुचरित्रात पतिव्रता स्त्रीची कर्तव्य, संसार करताना पाळायची पथ्य, सतीप्रथा यांचे बरेच वर्णन आहे. सुमारे पाचशे वर्षांपेक्षाही पूर्वीची परिस्थिती आणि त्यावेळच्या समाज व्यवस्थेप्रमाणे तो ग्रंथ तयार केला गेला होता. त्याला अनुसरूनच संत महात्म्यांनीही पुढे मार्गदर्शन केले.
साधकांनो, एखादी नवीन गोष्ट करत असताना आपल्या आयुष्यात जर काही वावगे घडले तर आपण त्याचा संबंध ताबडतोब अशा नवीन कृतीशी जोडत असतो. त्यामुळे बरीच मंडळी अशा तऱ्हेने कुठलीही रूढी परंपरा मोडण्यासाठी पुढे येत नाहीत. पण जी व्यक्ती विचार आणि कृतीने कणखर आहे त्यांनी अशा गोष्टी करायला हरकत नाही. आपल्या धर्मातील अनेक परंपरा, पद्धती, कर्मकांड, धार्मिक विधी अशा सर्व गोष्टींचा चुकीचा अर्थ लावणे किंवा कर्मटपणा, कालबाह्य किंवा अशास्त्रीय आचरण, पाप घडण्याची दहशत, हिंदू धर्माचे पालन म्हणजेच बुरसटलेपणा असा जाणीवपूर्वक विकृत प्रचार किंवा कोणाच्या धर्मातील हस्तक्षेप अशा कित्येक चुकीच्या गोष्टींमुळे आपल्या हिंदू धर्माचे खूप नुकसान झाले आहे. असे असूनही आज लाखो लोकांना आपल्या धार्मिक प्रथा पाळण्याची आस आहे आणि हेच शुभ आहे. तेव्हा आपण देखील ह्या सर्व गोष्टींचं पालन करावं आणि दत्तभक्तीला सुरुवात करावी ही मी तुम्हाला विनंती करतो. प्रत्येक धर्मावर श्रद्धा ठेवणे आणि प्रत्येक धर्माचे आचरण करणे हे साधकांनो तितकेच महत्त्वाचे आहे. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.